श्री शिवलीला अमृत अध्याय तिसरा या अध्यायाच्या पठन अथवा श्रवणफलस्वरूपात घरातील विविध बाधा दूर होतील भूतपिशाच बाधा दूर होईल आणि सुख समाधान लाभून मन प्रसन्नता लाभेल अध्यायाला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि त्यापुढील बेल आयकॉनला प्रेस करा अध्यायाला सुरुवात करूयात श्री गणेशाय नम सुतजी शौनकादिक ऋषींना हे परमपावन अशी शिवकथा सांगत आहेत सुतजी पुढे सांगू लागले ईश्वांकू वंशामध्ये वेदशास्त्र संपन्न आणि सूर्यासह तेजस्वी असा मित्रसह नावाचा राजा राज्य करत होता एकदा तो शिकारीसाठी जंगलामध्ये गेला अरण्यामध्ये त्याने सिंह वाघ मृग यासारखे अनेक प्राणी मारले राजाने जे काही प्राणी मारले त्या प्राण्यांमध्ये योगायोगाने एक राक्षस मारला गेला हा सर्व प्रकार त्या राक्षसाचा भाऊ दुरून पाहत होता आपला भाऊ मारला गेला याचा त्याला खूप राग आला आणि या गोष्टीचा सूड घ्यायचा असं त्यानं बेट ठरविला एके दिवशी त्या राक्षसाने काय केले त्याने एका ब्राह्मणाचा वेष धारण केला आणि तो राजाकडे जाऊन म्हणाला महाराज मी पाकशास्त्रामध्ये पारंगत आहे विविध भाज्या षडरसांन्न पकवान्न मी अगदी रुचकर बनवतो मी बनवलेले अन्न अगदी मिटक्या मारीत खातात आपण कृपा करून मला या पाकशाळेमध्ये काम करण्याची संधी द्यावी राजाने त्याला आपल्या पाकशाळेमध्ये ठेवून घेतले काही दिवसानंतर तिथी आली राजाने आपले कुलगुरू वसिष्ठांना भोजनासाठी आमंत्रण दिले तेव्हा या राक्षसस्वरूपी स्वयंपाकीने गुरु वसिष्ठांच्या जीवनामध्ये नरमांस घातले गुरूंनी ते नरमांस आपल्या अंतर्ज्ञानाने ओळखले आणि त्यांनी रागावून राजाला श्राप दिला मी ब्राह्मण असताना तू माझ्या भोजनामध्ये नरमांस घातलेस तू जे काही कार्य केलेस ते अगदी राक्षसी वृत्तीचं आहे मी तुला श्राप देतो की तू राक्षस होऊन एका अरण्यामध्ये पडून राहशील जेथे तुला आहारासाठी काहीच नसेल राजाला काही कळे राजा म्हणाला महाराज यासाठी मी सर्वस्वी निर्दोष आहे तुम्हाला जे अन्न खाऊ घातलं त्यासाठी पाकसिद्धी करणारा दोषी आहे मी त्याला बोलावतो परंतु या वेळेपर्यंत तो राक्षस अरण्यामध्ये पळून गेला होता आपण निर्दोष असतानासुद्धा आपल्याला अन्यायाने श्राप मिळाला हे राजाला काही सहन झाले नाही आणि प्रतिश्राप देण्यासाठी त्याने हातामध्ये पाणी घेतलं राजाचे हे कृत्य पाहून राणीने राजाला या अविचारापासून परावृत्त करताना म्हटलं नाथ शिष्य कधी गुरूंना श्राप देतो का तुम्ही या कृत्यामुळे कल्पांतापर्यंत नरकवासात राहाल राजाचाही राग शांत झाला त्याला आपली चूक उमगली परंतु हातामध्ये पाणी घेतलेलं ते जमिनीवरती टाकलं तर अनर्थ होईल म्हणून राजाने ते पाणी आपल्या पायावरती टाकलं त्याचबरोबर त्याचे पाय कृष्णवर्णाचे झाले त्या पायावरती कोड उठले आणि तेव्हापासून त्या ते राजाला कलमाशपाद हे नाव पडलं राजा निरपराध आहे त्याची निरापराधता गुरु वैशिष्ट्यांच्याही लक्षात आली आणि मग त्यांनी त्याला उश्राप दिला की बारा वर्षानंतर तू या श्रापातून मुक्त होशील आणि ते अंतर्धान पावले कालांतराने राजाचे रूप जाऊन राजा राक्षस झाला अरण्यामध्ये तो रात्रंदिवस बुकेने व्याकुळ होऊन जे काही भेटत असत त्याला खाऊ लागला त्याचे शरीर भयान अकराळ विक्राळ असे दिसू लागले एके दिवशी त्या अरण्यामधून एक सुंदर ब्राह्मणपुत्र आणि त्याची पत्नी असे दोघेजण चालले होते त्या कलमाशपाद राक्षसाने त्या ब्राह्मण पुत्राला पकडले त्याची पत्नी त्याला न खाण्याबद्दल विनंती करू लागली परंतु त्या राक्षसरूपी राजाने कलमाशपादाने तिची ती विनंती धुडकावून लावली आणि त्या ब्राह्मणपुत्राचा वध करून त्याला खाऊन टाकले त्याची हाडे त्याच्या पत्नीच्या पुढे टाकली दुःखाने आक्रोश करणाऱ्या त्याच्या पत्नीने कपाळ वडवीत राजाला श्राप दिला हे राजा मला माझ्या पतीपासून दूर करून जो पतिविरह मला दिला आहेस त्यासाठी मी कधीही तुला क्षमा करणार नाही मी तुला श्राप देते तू तु तुझ्या पत्नीच्या किंवा कोणत्याही स्त्रीबरोबर कामतृप्तीसाठी गेलास तर स्त्रीला स्पर्श करताच त्या क्षणी तुझा प्राण जाईल असा हा श्राप देऊन शोकमग्न होऊन तिनं तिच्या पतीच्या अस्थी गोळा केल्या आणि पतीच्या अस्थीसह स्वतःला दहन केलं क्रूर राक्षस असूनसुद्धा कल्माशपाद राजाचे मन ते श्रापवाणी ऐकून थरारले परंतु कृत्यामुळे श्राप अटळ होता बारा वर्ष उलटल्यानंतर राजाची त्या राक्षस योनीतून सुटका झाली तो आपल्या नगरीमध्ये जाऊन पूर्वीप्रमाणे न्यायाने कारभार करू लागला एके दिवशी त्याने आपल्या पत्नीला मदयंतीला ब्राह्मण पत्नीने दिलेल्या त्या श्रापाची सर्व हकीकत सांगितली ती वार्ता ऐकून राणी रडू लागली आणि म्हणाली नाथ या एका श्रापामुळे आपला वंश निर्वंश झाला आता ब्रह्मश्चर्याचे पालन करून तुमचे प्राण रक्षण करा कोणत्याही स्त्रीबरोबर बोलणंसुद्धा तुम्हाला वर्ज्य आहे त्यामुळे तुमचे मन तुम्ही ताब्यामध्ये ठेवा या श्रापामुळे राजाची अवस्था दात काढून टाकलेल्या सर्पाप्रमाणे झाली होती आपला वंश पुढे कसा चालेल यावरती चिंताग्रस्त होऊन तो विचार करीत असताना त्याला एक शास्त्रार्थ मिळाला आणि त्याप्रमाणे गुरूंकडून संतती प्राप्त करून घेता येते म्हणून वसिष्ठांकडून मदयंतीचे ठिकाणी त्यांनी पुत्र उत्पन्न करविला पुढे राजा एकटाच राहू लागला अरण्यामध्ये शिकार करण्यात तो मन रमवू लागला तो मदयंतीला म्हणाला मला मृत्यू आणि तुला वैधव्य येईल असे कर्म आपण आता करता कामा नये आपले कर्मगती गहन आहे ते भोगल्याशिवाय आपल्याला मुक्ती नाही राजा शिकारीसाठी अरण्यात जात असताना त्याला त्याच्या मागे भयानक पिशाच्चे दिसले पूर्वी ऋषींचा श्राप भोगत असताना राक्षस रूपामध्ये त्यांनी ज्या ब्राह्मणांची हत्या केली होती तेच पिशाच्च होऊन त्याच्या मागे लागले होते असाच तो फिरत फिरत मिथिला नगरीजवळ आला त्याला वाटेमध्ये अनेक वृक्ष दिसले आणि ते वृक्षलता पाहून राजा विश्रांतीसाठी थांबला मात्र तरीही त्या ठिकाणी पिशाच त्याच्या मागेच होते राजाचा भाग्योदय होण्याची आता वेळ आली होती महातपस्वी गौतम मुनी आपल्या शिष्य परिवारांसह तेथे संचार करत आले त्यांना पाहताच राजांनी आदरपूर्वक साष्टांग लोटांगण घातले आणि हात जोडून स्तवन करीत म्हणाला मुनिवर्य आपल्या सहज दर्शनाने सर्व पापे नष्ट होतात आपण कृपा केली तर दरिद्री माणसाला देखील इंद्रपदाची प्राप्ती होते गौतम ऋषींनी राजाला विचारले राजा तुझे त्याचप्रमाणे राज्याचे अमात्य यांचे कुशल आहे ना सर्व काही सुखरूप आहे ना राजा म्हणाला आपण खूप दुरून आला आहात आपल्या कृपेने सर्व कुशल आहे फक्त मीच मात्र दुःखी आहे परंतु तुमच्या दर्शनाने माझी ब्रह्महत्या दूर होईल असे मला वाटते त्यानंतर राजाने आपल्यासोबत घडलेल्या सर्व घटना गौतम मुनींना सांगितले मग गौतम मुनी म्हणाले राजन मी भूमीवरील दुसरे कैलास अशा या गोकर्ण क्षेत्रावरून आलो आहे या गोकर्णक्षेत्री पृथ्वीवरील समस्त पापांचे निवारण होते या गोकर्ण महाबळेश्वराची स्थापना कशी झाली त्याची कथा मी तुला सांगतो रावणाची माता कैकसी ही आपल्या मुलाच्या म्हणजे रावणाच्या कल्याणासाठी त्याला विजय प्राप्ती व्हावी यासाठी प्रदीर्घ शिवांची प्रार्थना करीत असे भगवान शिवाच्या शिवलिंगाची ती पाच धान्याच्या पिठापासून स्थापना करीत असे शिवपूजा झाल्यानंतरच मगच ग्रहण करत असे मात्र देवराज इंद्राने द्वेषबुद्धीने ते शिवलिंग समुद्रामध्ये टाकले या सर्व प्रकारामुळे माता कैकसी नाराज झाली आणि तिने पाणी वर्ज्य केले रावणाला जेव्हा ह्या सर्व प्रकार कळाला तेव्हा त्याने मातेला आश्वासन दिले की माते मी तुझ्यासाठी साक्षात शिवाचे आत्मलिंग घेऊन येईल त्यासाठी रावण निघाला त्यासाठी रावणाने खूप कठोर तप केले भगवान शिवांना प्रसन्न करण्यासाठी त्यांनी आपले मस्तक आपल्या हातांनी तोडून त्याला शिरांचे तारा जोडून त्यातून अनेक रागरागिनी शिवस्तुती शिवमहिमा अशा विषयांवर सुस्वर पदमरचना करून गायन केले रावणाच्या या कठोर तपामुळे भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी रावणाला विचारले हे रावण तुला काय हवे आहे तेव्हा रावणाने त्यांना विनंती केली हे प्रभू माझी आई आपली परमभक्त आहे तिला आपल्या पूजेसाठी आपले आत्मलिंग पाहिजे आहे भगवान शिव त्याच क्षणी तथास्तू म्हणाले आणि त्यांनी रावणाला आपलं आत्मलिंग दिलं परंतु त्याबरोबर काही सूचनाही दिल्या ते म्हणाले माझे आत्मलिंग तू तु थेट तुझ्या घरी घेऊन जा वाटेमध्ये कुठेही तू त्याला ठेवलंस तर त्याच ठिकाणी त्याची स्थापना होईल याचे पावित्र्य राग कायम सांभाळून ठेव भगवान शिवांनी आपल्या हृदयामधून अत्यंत तेजपुंज सूर्याप्रमाणे तेजस्वी असे आपले आत्मलिंग रावणाचे स्वाधीन केले रावण ते आत्मलिंग घेऊन निघाला रावणाला आत्मलिंग प्राप्त झालं आता तो या संपूर्ण त्रिभुवनावरती राज्य करेल तो देवतांना अधिकच त्रास देईल हे सर्व देवतांनी जाणलं मग त्यांनी गजाननाला विनंती केली की आपण कुठल्याही परेने रावणाला हे आत्मलिंग घेऊन जाण्यापासून थांबवा देवतांच्या या विनंतीला मान देऊन गजाननांनी एका गुराखीचे रूप घेतले रावण मार्गाने चालत असताना त्याला लघुशंका उत्पन्न झाली हातामध्ये तर शिव आत्मलिंग आहे शिवलिंग घेऊन लघुशंका करणं हे सुद्धा शास्त्रसंमत नाही काय बरं करावं तेव्हा त्याला गुराख्याच्या रूपातील बालगणेश दिसले त्यांनी त्या ते गुराख्याला हाक मारली आणि थोड्या वेळासाठी ते आत्मलिंग आपल्या हातामध्ये ठेवण्याची विनंती केली गुराख्याच्या रूपातील गणेशांनी सांगितले मी तुला तीन वेळेस हाक मारेल या कालखंडामध्ये मा तू जर परत आलास तर ठीक नाहीतर मी हे खाली ठेवून निघून जाईल रावणाला वाटलं लघुशंकेसाठी किती वेळ लागेल आणि त्यांनी त्यासाठी ते संमती दिली आणि तो लघुशंकेसाठी निघून गेला आणि संध्यास्नानचाही वेळ झाला होता त्यामुळे तो संध्यास्नानही करू लागला मात्र थोडा वेळ झाला तरी रावण परत येईना तेव्हा गणेशांनी हाका मारायला सुरुवात केली पहिली दुसरी आणि दोन हाका मारून त्यांनी सांगितलं की माझ्या गाई आता दूर गेल्या आहेत मला आता वेळ नाही आहे तुझं लिंग तूच घे असं म्हणून त्यांनी ते आत्मलिंग खाली ठेवलं रावणाला फार क्रोध आला तो त्याच अपवित्र स्थितीत उठला आणि धावत पुढे गेला आणि तो ते लिंग उचलू लागला परंतु ते जागचे हाले ना पृथ्वीशी ते एकरूप झाले रावणाने पाहिले गुराख्यातील वेशात गणेश होते आणि गायी पृथ्वीमध्ये गुप्त होत होत्या मग रावणाने तेथेच ते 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 लिंगपूजन केले आणि तेव्हापासून त्या स्थानाला गोकर्ण महाबळेश्वर असे नाव पडले रावणाची माता सुद्धा तेथेच येऊन नित्यपूजन करू लागली रावण कुंभकरण बिभीषण सर्वांनी तेथेच शिव आराधना केली त्या तपाच्या सामर्थ्यावरच रावणाने देवांना जिंकले अशा प्रकारे गौतम ऋषींनी कल्माशपत राजाला गोकर्ण महाबळेश्वराचा महिमा सांगितला आणि म्हटले राजन मिथिलेच्या राजाने यज्ञ करायचे ठरविले त्यानिमित्ताने आम्ही येत होतो तेव्हा वाटेमध्ये एक विलक्षण घटना घडली ती तुला सांगतो वाटेत एका वटवृक्षाची दाट आणि मोठी सावली बघून आम्ही विश्रांतीसाठी थांबलो तिथे एक अतिशय अमंगळ अंध कुष्ठ रोगी अशी एक कुलक्षणी स्त्री खूप दिवसामध्ये अन्नपाणी न मिळालेले धुळीत मरणासन्न अवस्थेत पडलेली दिसली जिच्याकडे पाहताना वर आकाशात दिव्य विमान दिसले त्यात भगवान शिवांप्रमाणे तेजस्वी दिसणारे शिवदूत होते ते शिवदूत शिवलीला गात होते अष्टनायिका नृत्य करीत होत्या आम्ही पुढे होऊन शिवदूतांना नमस्कार करून विचारले आपण हे विमान कोणासाठी कोणाच्या उद्धारासाठी आणले त्यावर ते शिवदूत म्हणाले आम्ही या चांडाळ स्त्रीचा उद्धार करून तिला शिवलोकात नेण्यासाठी आलो आहोत हिची शेवटी काय बरं पुण्याई झाली असेल ते आम्हाला काही कळेना आम्ही त्या शिवदूतांना यावेळी विचारलं तेव्हा त्यांनी सांगायला सुरुवात केली कैकेई नावाच्या ब्राह्मणाची पूर्वजन्मी सुमित्रा नावाची एक मुलगी होती बालपणीच ती विधवा झाली तारुण्याची वय असल्यामुळे ती व्यभिचारीण झाली कोणाचेही ऐके ना त्यामुळे तिला दिवस गेले लोक निंदा करू लागले ब्राह्मणांनी तिला घराबाहेर हकलून दिले ती दुसऱ्या देशात शूद्र देशात गेली तेथे एका शूद्राची पत्नी म्हणून संसार करू लागली मध्य मांस खाऊन ती तमोगुनी झाली एकदा शूद्र शेतावरती गेला असताना त्या स्त्रीला मांस खाण्याची इच्छा झाली ती गोठ्यात गेली बकरा समजून गाईच्या वासराला मारलं गाई हंबारू लागल्या तिने वासराला स्वयंपाकघरात नेलं तेव्हा तिला आपली चूक उमगली तिच्या तोंडून शिव शिव काय हे पाप घडलं असे शब्द बाहेर पडले तिने अर्धे मांस खाल्ले आणि अर्धे बाहेर फेकून टाकले वाघाने वासरू खाल्लं असा आडाओा केला पुढे काही दिवसांनी तरी मृत्यू पावली यमदूतांनी पाप पुण्याच्या हिशोबासाठी चित्रगुप्त पुढे तिला उभे केले चित्रगुप्त म्हणाले हिने गायीचे वासरू मारले तेव्हा चूक उमगून शिव शिव असे शब्द उच्चारले ते ऐकून यमाने तिला चांडाळ योनीत जन्म दिला चांडाळ योनीत ती अत्यंत क्रूप आणि अंधजन्मास आली आईवडील लहानपणीच वारले कोणीही खायला देत नसत ती गावोगावी भीक मागायची चालता चालता वाद्यांचा घोष आणि शिवनामाचा जप करीत गोकर्ण क्षेत्राला जाणाऱ्या यात्रेकरूंच्या संगतीसोबतही ती त्या दिशेने चालू लागली गोकर्ण क्षेत्रात भद्राकाली मंदिराजवळ भीक वाढा म्हणून तिने हाका मारत असताना कोणीतरी तिला बेलाचे पान तिच्या हातावरती टाकले तिने ते चाचपून पाहिले खाण्याची वस्तू नाही म्हणून तिने ते बेलपान भिरकावले आणि ते नेमके भगवान शिवाच्या पिंडीवरती पडले खायला दिले नसल्यामुळे तिला उपोषणही घडले भक्तांच्या संगतीत तिला जागरण घडले तेथे भक्त शिवघोष जप करीत होते ते कानावरती पडून शिवस्मरणही घडले अशा या पुण्यसंचयाने तिला नेण्यासाठी भगवान शिवांचे विमान आले ही गोष्ट सांगून गौतम मुनी मित्रसह राजाला म्हणाले ती चांडाळीन आपले पूर्वकर्म आठवून शिवनामाने आपला उद्धार झाला हे ओळखून विमानातून जात असताना शिवचिंतन करू लागली याप्रमाणे तूही गोकर्ण क्षेत्री जा तेथे बेलाच्या त्रिदलांनी भगवान शिवाच्या पिंडीची पूजा कर त्याने तुझे पाप नष्ट होईल असा उपदेश देऊन गौतम मुनी जनकाच्या रगरीला यज्ञासाठी निघून गेले मित्रसह राजाने गोकर्ण क्षेत्री जाऊन भगवान शिवांची यथासांग पूजा केली शिवशंकर प्रसन्न झाले ब्रह्महत्येचे पातक नष्ट होऊन राजा पापमुक्त झाला त्याचवेळी कैलासाहून त्याला नेण्यासाठी दिव्य विमान आले त्यात शिवगण बसले होते वाद्यांचा घोष चालला होता शिवगणांनी राजाला आदरयुक्त विमानामध्ये बसवले देवांनी पुष्पवृष्टी केली राजाचे स्वरूप पालटले तो शिवस्वरूप दिसू लागला धन्य ते गौतम ऋषी आणि धन्य ते गोकर्ण महाबळेश्वर या दिव्यकथेबरोबर शिवलीलामृतमधील हा तिसरा अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे अशाच दिव्यकथा आपण पुढेही ऐकणार आहोत तोपर्यंत तो नामस्मरण करा ओम नम शिवाय